पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गर्भवती महिलेचा मृत्यू झाला होता आणि या संदर्भातच जे आहे या प्रकरणाची संपूर्ण माहिती जी होती महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलचे प्रशासक जे आहे ते विंकी रुघवानी सर यांनी मागितलेली होती. सुश्रुत घैसवाल यांनी या महिलेवर उपचार या महिलेच्या उपचारासंदर्भातली जी संपूर्ण माहिती होती ती मागण्यात आली होती. त्यामुळे या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रशासक जे आहे रुघवानी सर आहे. सर, नेमकी काय माहिती मागितलेली आहे डॉक्टर घैसास यांनी आणि खरं तर आक्षेप घेतलेला आहे I M ईनी की त्यांना का नोटीस बजावण्यात आली, हॉस्पिटलला का बजावण्यात आली?
मला आक्षेप संबंधित काहीच माहीत नाही, पण आम्ही जे नोटीस डॉक्टर सुश्रुत यांना दिला आहे, गैस डॉक्टर सुश्रुत घैसास, ते एकदम नियमाप्रमाणे आहे. आम्हाला ज जसा हे घटना घडली त्याच्यानंतर माध्यमातून आम्हाला हे कळलं हे पूर्ण घटनाबाबत. आणि दुसरं म्हणजे राज्य महिला आयोगकडून आम्हाला एक सूचना मिळाली की तुम्ही या घटनाची वर तपासून करून मग कारवाई करा. आणि म्हणून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या वतीने पहिले आम्ही मंगेशकर हॉस्पिटल त्यांच्या संचालकांना पत्र दिलं होतं आणि तिकडून आम्हाला जे जानकारी मिळाली त्या जानकारीमध्ये डॉक्टर सुश्रुत जे होते ते या महिलाचा उपचार करत होते, म्हणजे त्या उपचारमध्ये संबंधित होते डॉक्टर होते. आणि दुसरं त्या डॉक्टरांचा याच्यानंतरही आम्ही डॉक्टर सुश्रुत यांना नोटीस दिली आहे आणि त्यांना उत्तर मागवलं आहे.
सर, उत्तरात नेमकं काय मागवण्यात आलं? कारण की उपचार न करताच तिला नाकारण्यात आलं आणि त्यामुळेच तिचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात घैसास यांची काय भूमिका होती, काय माहिती मागितली?
तर मग आम्ही याच्यात तुम्ही म्हणजे त्या डॉक्टरांनी त्या महिलाचा उपचार केला किंवा नाही केला, केला तर मग त्याचा उपचार काय केला, क कशा प्रकारचा, ते पूर्ण घटनाचा डिटेल जे आहे ते मी आम्ही मागवलं आहे आणि ते आल्यानंतरच आम्ही त्याची सर्व म्हणजे संपूर्ण चौकशी करू आणि वाटलं तर त्यांना आम्ही बोलवून डॉक्टरांना आणि आणि सोबत ते तक्रारी लोकांना त्यांना बोलवून मग आम्ही त्यांची सुनावणी करू.
सर, अनामत रक्कम मागण्यात आली होती त्यामुळेच उपचार कुठेतरी नाकारण्यात आला होता. तर खरंच अशा धर्मदाय दवाखान्या अनामत रक्कम जेवढी मागण्यात आली ती मागण्याचा अधिकार आहे का आणि त्या संदर्भातही आपण माहिती मागितली?
आमचा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल जे आहे हे म्हणजे डॉक्टर लोकांनी डॉक्टरांनी काही निष्काळजीपणा केला किंवा नाही याच्यावर आम्ही चौकशी करत असतो आणि म्हणून ह्या मुद्द्यावर आम्ही त्यांना त्यांच्या उत्तर मागवलं आहे. त्याच्या उत्तर आल्यानंतर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
सर, या सगळ्या संदर्भात जर कोणी दोषी आढळत असेल किंवा दोषी निर्म आपल्या याच्या समोर येत असेल तर त्यांच्यावर काय कारवाई मेडिकल काउन्सिलच्या वतीने केली जाते?
तर आम्ही चौकशीनंतर जर आम्हाला वाटला की डॉक्टरांनी काही निष्काळजीपणा केला नाही आहे तर आम्ही त्या म्हणजे त्याच्यावर काही कारवाई करत नाही. पण असा काउन्सिलला जर असा वाटला की निष्काळजीपणा काहीतरी झाला आहे तर काउन्सिल त्यांच्या जे लायसन्स असते, रजिस्ट्रेशन असते, त्याचा सस्पेंड करू शकते त्याची मर्यादा एक दिवसापासून तर परमनंटली सस्पेन्शन होऊ शकते.
सर, यात I am एने जो आक्षेप घेतला आहे त्यांना I am एला तुम्ही काय सांगाल? काय नियमावली मेडिकल कौन्सिलची आहे जी I am एला त्यांनी आक्षेप घेतला?
नाही, मी पहिलेच सांगितलं की याच्याबद्दल मला काही जानकारी अजूनपर्यंत मिळाली नाही आहे.
नक्कीच ते डॉक्टर विंकी रुघवानी सर ज्यांनी सांगितलेलं आहे मेडिकल कौन्सिलच्या वतीने प्रशासक म्हणून त्यांनी जी नोटीस पाठवली होती त्या संदर्भात जी माहिती आहे ती रुग्णालयाला माहिती मागितण्यात आली होती. रुग्णालयाकडूनच सुश्रुत घैसास यांचं नाव सांगण्यात आलं, त्यामुळे त्यांना या विषयामध्ये सखोल माहिती मागण्यात आली आहे. त्यामुळे त्या सगळ्या प्रकरणासंदर्भात जेव्हा माहिती पुढे येईल त्यावर जे काही चौकशी होईल त्याअंतीच त्या संदर्भात काही बोलता येईल असंही त्यांनी सांगितले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.